आणि आता बातमी आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण मनसे सुद्धा आता विधानसभा निवडणुकीसाठी आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. कारण त्याच ताकदीने आता मनसेचे सुद्धा म्हणजेच Raj Thackeray यांचे सुद्धा दौरे वाढलेले पाहायला मिळत आहेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा आता मिशन विदर्भ असणार आहे. Raj Thackeray यांचा 2 दिवस विदर्भ दौरा असणार आहे आणि या दौऱ्यादरम्यान ते संपूर्ण विदर्भाच्या मतदारसंघाचा आढावा घेतील. तर हा विदर्भ दौरा कसा असेल पाहूयात. Raj Thackeray यांचा 27 आणि 28 तारखेला विदर्भ दौरा असेल. अमरावतीत 11 जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधतील. तर अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांचा 27 तारखेला आढावा घेतील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांचा ते 28 तारखेला आढावा घेतील. Raj Thackeray 27 तारखेला सकाळी 7:30 अमरावतीत पोहोचल्यानंतर मनसैनिक त्यांचं जोरदार स्वागत करणार असल्याची माहिती मिळतेय. तर Raj Thackeray यांचा 27 आणि 28 तारखेला विदर्भ दौरा असेल.